वसई तहसीलदार कार्यालयात महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त प्रमुख शासकीय ध्वजारोहण समारंभ वसई पश्चिम येथील तहसीलदार कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या समारंभात वसई विधानसभा मतदारसंघाच्या आमदार माननीय सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी राष्ट्रध्वजाला वंदन केले. यावेळी पोलीस दलाकडून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. उपस्थित मान्यवरांनी महाराष्ट्र राज्याच्या गौरवशाली परंपरेला उजाळा देत जनतेसाठी समर्पित कार्य करण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमाला वसईचे प्रांत अधिकारी श्री शेखर घाडगे, तहसीलदार श्री अविनाश कोष्टी, नायब तहसीलदार श्री देवकाते, वसई शहर मंडळ अध्यक्ष सौ गीतांजली दरीवाला, वसई पश्चिम मंडळ अध्यक्ष श्री आशिष जोशी, वसई पूर्व दक्षिण मंडळ अध्यक्ष श्री उदय शेट्टी, तसेच ज्येष्ठ नेते व पदाधिकारी श्री श्यामभाऊ पाटकर, श्री दत्ताभाऊ नर, सौ अपर्णा पाटील, श्री नंदकुमार महाजन, श्री मुकुंद मुळे, श्री भूपेश राऊत, श्री अमित पवार, श्री किरण पवार, ॲडव्होकेट राजेश गायकवाड, ॲडव्होकेट अमोल घरत, सौ सुचिता शेट्टी, सौ प्रीतम राऊत, श्री मनमीत राऊत, सौ साधना पाटील, डॉक्टर सौ सीमा सिंगर, श्री संतोष काकड, श्री सुशील ओगले, श्री अमोल पाटील, श्री देवदत्त मेहर, श्री लालाजी कनोजिया, श्री लालजी कनोजिया, श्री कल्पेश चव्हाण, श्री हरीश बेदी, श्री किशोर वैती, श्री प्रतीक चौधरी, श्री गिरीश राऊत, श्री प्रवेश दुबे, श्री पुंडलिक राठोड, श्री रॉकी किणी, श्री सुनील तांदळेकर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला स्वतंत्र सैनिक, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, अधिकारी, कर्मचारी तसेच कामगार बांधव आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त सर्व नागरिकांना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या.